महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांचे अभिनंदन. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर शिक्षण विभाग प्राथमिक वरिष्ठ शे वे वेतन श्रेणीचे एकूण सातशे पंधरा प्रस्ताव जिल्हा परिषदला दाखल करण्यात आले होते. त्यापैकी शिक्षणाधिकारी यांनी तीनशे पस्तीस शिक्षकांचे निवड श्रेणी प्रस्ताव निकाली काढल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन यावेळी अभिनंदन करण्यात आले. उर्वरित तीनशे ऐंशी शिक्षकांची नावे यादीत आलेले नाहीत. त्याबाबत शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली असून संबंधित अधिकारी यांना समक्ष बोलावून राहिलेल्या प्रस्तावाबाबत विचारणा केली व संबंधित अधिकारी यांना सांगितले की तीनशे ऐंशी शिक्षकांपैकी ज्या शिक्षकांचे वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव पात्र आहेत, ज्यांनी कागदपत्राची पूर्तता केलेली आहे, अशा उर्वरित सर्व शिक्षकांची पुरवणी यादी काढून त्यांनाही न्याय दिला जाईल, असे यावेळी आश्वासित केले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे ज्येष्ठ नेते, गंगापूर शिक्षक पतसंस्थेचे माजी चेअरमन जे के चव्हाण, जिल्हाध्यक्ष राजेश हिवाळे, जिल्हा सरचिटणीस कैलास गायकवाड, ज्येष्ठ नेते किशोर झोटे, बळीराम भुमरे, पैठण तालुका अध्यक्ष योगेश्वर शिसोदे, सरचिटणीस समशेर पठाण, ज्येष्ठ नेते अनिल अहिराव, पतसंस्था संचालक राहुल मांडे, सुनील म्हस्के, सुदर्शन पाराशर, श्रीपाद कुलकर्णी, पांडुरंग बाचकर, साळुंके, भगवान वाघमोडे, वेताळ व अनेक शिक्षक यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.